रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत. सर्व गावकरी हे गोदावरी नदीला महापूर आल्यामुळं जागे आहेत. तर गावातील सुद्धा जी प्रशासकीय यंत्रणा आहे,
पाटलाची चक्कर म्हणून
त्याच्यामध्ये पोलीस पाटील
सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, हे सुद्धा सतर्क आहेत. तर या ठिकाणी आता रात्रीच्या साडेबारा वाजता आमच्या गावातील पोलीस पाटील या ठिकाणी पाहणी करण्याकरता आलेले आहेत. हो, बोला पाटील, थोडंसं बोला.
ग्रामस्थ आणि आम्ही पोलीस पाटील शासनाच्या वतीने सतर्क आहोत.
हां
वेळोवेळी एक तासानंतर अपडेट घेत आहोत आणि सर्व पाणी पातळीवर आम्ही लक्ष देऊन आहोत गावकरी.
हां ठीक आहे. गावातील आमच्या पोलीस पाटील सुद्धा वेळोवेळी तालुका स्तरावरील जी माहिती आहे अगदी या आमच्या ग्रुपवर शेअर करतात आणि सर्व गावकऱ्यांना एक सावधानतेचा इशारा देत आहेत. हे आमच्या गावातील आदरणीय हरिभक्तीपरायण गणेश महाराज कोले सुद्धा जागे आहेत, सतर्क आहेत. सर्वांना एक पाण्याची भीती निर्माण झालेली आहे. सर्व गावकरी जिकडे तिकडे जागेच आहेत. एक पाणी कमी होईल अशी आशा आमच्या गावातील पोलीस पाटलांनी व्यक्त केलेली आहे. वरून संदेश आलेला असेल, पाणी सकाळपर्यंत उतरावं अशी आमची देखील अपेक्षा आहे.
नऊ दिवस झाले नवरात्रीला दररोज कीर्तन करीत आहे. भारत महाराजांनी सेवा भरपूर
हां, बोला बोला गावातील आमचे प्रतिष्ठित नागरिक.
भरपूर सेवा दिलेली आहे. देवीच्या देवीकडे साकडे घातले महाराजांनी, त्यामुळे आज आपलं गाव सुरक्षित आहे.
हां, आता पाणी कमी होईल कधी होईल?
पाणी होईल आज उद्या उद्यापर्यंत होऊन जाईल.
हो, गावाची खूप नागरिकांची म्हणजे बेजारी होईल. हे घरात पाणी जात आहे, हे घरात पाणी गेल्यामुळं हो रस्त्यावर हे अंगदराव कुले यांच्या घरात पाणी गेलेलं आहे.
रस्त्यावर थांबले.
चौबाजून आपलं हे आहे.
मंदिरामध्ये झोपण्याकरता आलेले आहेत. आहे का नाही? काय म्हणता, तुमचे काय हाल आहे सांगा ना.
काय पाणी हे सांगत सांगायले, सांगायची काय गरज आहे होय?
असं असं इकडून इकडून उभा नाही नाही इकडून उभा टाका जरा, बोला ना, तुमच्या घरात पाणी गेलंय ना जरा.
नाही नाही, काय बोलायचं, पाणी तर आहेच नाही गेलेलं.
हा नाही, जरा इकडून तोंड दिसा ना असं जरा.
जरा असं व्हा ना इकडे.
हा बोला ना, का म्हणजे कशी बेजारी तुमची? आठ दिवस झालं तुम्ही पसारा घरातला काढला, आम्ही बघू लागलो. सांगा ना काय बेजारी झाली तुमची?
गावकऱ्यांनी मदत केली काय सांगा ना.
आज कितवा दिवस आहे तुमचा?
आजचा आता पहिला तिसरा दिवस आजचा, तिसरा हा आठ दिवस.
हो, म्हणजे आठ दिवस झालं गंगेला पाणी,
हा
गावकऱ्यांनी मदत केली.
त्याच्यामध्ये तुम्ही किती तारखेला पसारा बाहेर काढलाय?
चार चार दिवस झालं, चार दिवस
हो हा,
पाण्याचे भीतीपोटी बाहेर आलो.
संसार उपयोगी साहित्य आणि संसाराची परेशानी.
पाण्याच्या हो ना, मग पाण्यामुळेच म्हणायचे चार दिवस बाहेर.
हे आमचे माधव अण्णा यांच्या सुद्धा घरात पाणी गेले. या इकडे थोडं बोला जरा, काय जरा सा काय नाही.
काय नाही काय नाही बोलायचं. समजा माहिती कुणाचे गेलं कुणाचे.
नाही नाही, ज्यांच्या घरात पाणी गेलंय त्याची तरी परिस्थितीचा आढावा पाटील घ्यायलेत ना.
इथं बाबाजानी साहेबांनी आम्हाला एवढं मोठं बांधून दिलं, आता इथं पाणी गेलं तरी
हा.
त्याच्यात आम्ही राहिलो.
बी हे काय राहिलं आम्हाला, हे
वा वा
हा,
दाखवा तिकडे.
वा वा, चांगलं चांगलं आहे.
सभा मंडपामध्ये राहण्याची व्यवस्था.
हे महादेव मंदिराचं सभा मंडप झालेलं आहे. ज्यांच्या घरानं पाणी गेलेलं आहे सर्व मंडपामध्ये झोपायला आलेले आहेत. <laughs> जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता है.
आलो पांघरून आतरून घेऊन इथं पांघरा आतरायचं,
<laughs>
तसं जरा बोला मग.
कशी तरी रात्र काढतो, कशी तरी रात्र काढायचं.
हा.
धन्यवाद धन्यवाद.
हम्म.